सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने येत्या रविवारी घेण्यात आलेल्या राज्य पात्रता चाचणी अर्थात सेटसाठी छत्रपती संभाजीनगरात बावीस केंद्रांवर आठ हजार एकशे पाच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, अशी माहिती समन्वयक डॉक्टर सतीश बा दांडगे यांनी दिली आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे maharashtra आणि गोवासाठी एकोणचाळीसवी ’सेट’ परीक्षा घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयात ही परीक्षा घेण्यात आली. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही परीक्षा घेण्यात आली. शहरातील बावीस केंद्रांवर एकूण नऊ हजार सहाशे तीस विद्यार्थी परीक्षेसाठी नोंदणी केली. परीक्षेत आठ हजार एकशे पाच विद्यार्थ्यांची अनुपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगरमधील पुढील केंद्रांवर परीक्षा घेण्यात आली. मौलाना आझाद महाविद्यालय, टॉप पॅट्रिक महाविद्यालय, डॉक्टर रफिक झकेरिया महाविद्यालय अशा विविध महाविद्यालयात ही परीक्षा घेण्यात आली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने गेल्या तीन दशकात एकोणचाळीस ’सेट’ परीक्षा घेण्यात आल्या आहेत. ही शेवटची ऑफलाईन परीक्षा असून यापुढील चाळीसवी ’सेट’ ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे, अशी माहिती कुलसचिव डॉक्टर विजय खरे यांनी दिली. कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाने ऑनलाईन ’सेट’ आयोजित करण्याच्या दृष्टीने सर्व तयारी केली आहे. तर एन ई टी नेट ही राष्ट्रीय चाचणी जवळपास पाच वर्षापासून ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.